आजच्या या कार्यक्रमासाठी प्रचंड संख्येनं आपण सगळे उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून मी स्वागत करतो. आता असं आहे, आणखी 5-6 मिनिटांनी सभागृह किती वाजेपर्यंत चालवावं या संबंधीचे नियम आहेत आणि त्या नियमाप्रमाणे 6 वाजायच्या आत ही सभा संपली पाहिजे. ती जर संपली नाही तर उमेदवारावर खटला भरला जाईल आणि तो खटला आपल्याला नको आहे. आणि म्हणून आपण ही लांबलेली सभा जेवढ्या लवकर संपवता येईल तेवढी संपूया. ही शेवटची सभा आहे या वर्षाची आणि गेले अनेक वर्ष आपण ही शेवटची सभा मिशन स्कूलच्या प्रांगणामध्ये घेतो. यंदा ते करणं शक्य झालं नाही आणि त्याचं कारण राज्याची सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांनी ती जागा आपल्या ताब्यात घेतली. ठीक आहे, सदाशिवराव सातवांनी सांगितलं, त्यांनी कुठलीही जागा ताब्यात घेतली ते चिंता करण्याचं कारण नाही, आपण दुसरी जागा घेऊ. आणि आज मी इथं बघतोय हजारोच्या संख्येनं विशेषतः तरुण आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि कोणी आपली जागा अडवली त्यांनी आपलं काही नुकसान होऊ शकत नाही, हे तुम्ही लोकांनी आज सिद्ध केलं. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. सगळ्या जगाचं लक्ष आहे. मध्यंतरी कन्हेरीला नारळ फोडायची सभा होती आणि एका कोपऱ्यामध्ये एक कोणतरी न ओळखीचा माणूस उभा होता. माझ्या लक्षात आलं, हा बहुतेक पत्रकार आहे. सभा संपल्यावर त्यांना मी बोलवलं, विचारलं कुठून आलाय? त्यांनी सांगितलं आम्ही अमेरिकेतून आलो आहे. म्हणजे अमेरिकेतून आलो आहे कन्हेरीला? हो म्हणजे आलो आहे. आणि त्याचं कारण अमेरिकेमध्ये भारताच्या लोकशाही पद्धतीच्या निवडणुका याच्याबद्दल लोकांना भयंकर औत्सुक्य आहे. आणि म्हणून न्यूयॉर्क टाइम्स नावाचं एक प्रसिद्ध वर्तमानपत्र आहे, त्यांनी आम्हाला इथं पाठवलं. चांगली गोष्ट आहे. आज बारामतीची सभा, बारामतीची निवडणूक याला अमेरिकेला सुद्धा चिंता आहे. इतकं महत्त्व तुम्हा लोकांच्या निर्णयावर भारताच्या बाहेरच्या लोकांच्यामध्ये सुद्धा आहे. आणि आत्ताच आपण ही भाषणं दोन ऐकली. रुहीचं भाषण ऐकलं, त्याच्या आधी त्याच्यानंतर सुप्रियाचं भाषण ऐकलं आणि तिसरं भाषण आपण शिरूर मतदारसंघातल्या उमेदवाराचं ऐकलं. या तिन्ही भाषेमध्ये त्यांनी एक विचार पुढे ठेवला, हा देश कसा चालवायचा, कुणी चालवायचा, प्रश्न कोणते आहेत आणि ते सोडवण्याचा अधिकार ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडून काय पावलं टाकली याबद्दलचा विचार हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मला स्वतःला आनंद आहे की या तिन्ही भाषणामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका या तिन्ही वक्त्यांनी या ठिकाणी मांडली. यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की कोणी काही म्हणो, मोदी साहेबांच्या हातात देशाची सत्ता असो, आणखी कुणाच्या हातात सत्ता असो, जोपर्यंत आपण सगळेजण एक आहोत तोपर्यंत बारामतीकरांना कुणी धक्का लावू शकत नाही, हे तुम्ही या ठिकाणी स्पष्ट केलं. आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. प्रश्न खूप आहे.
महागाईचा प्रश्न आहे, बेकारीचा प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे आणि ज्यांच्या हातात सत्ता आहे ते याच्या कुठल्याही प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी ही सत्ता वापरत नाही. आणि म्हणून आपल्याला निकाल लागायचा आहे की या निवडणुकीमध्ये असे निकाल आपण घेऊ की जेणेकरून या राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष त्यांच्या सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून येतील आणि देशाला एक नवीन दिशा ही देण्याचं काम आपल्या सगळ्यांच्याकडून केलं जाईल. आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. माझा घसा पूर्ण बसला आहे. अनेक ठिकाणी सभा झाल्या. काल मी जळगावमध्ये होतो, त्याच्या आधी अनेक जिल्ह्यामध्ये होतो. जवळपास 17-18 जिल्ह्यामध्ये गेले काही दिवस मी फिरतोय. उन्हाचा कडक ताप आहे आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे माझा घसा हा पूर्ण बसला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये तुमचा निर्णय हा बारामतीकरांच्याच नाही तर महाराष्ट्राच्या हिताचा होईल. आणि तो झाल्यानंतर मी सविस्तरपणे तुम्हा सगळ्यांशी बोलेन एवढंच या ठिकाणी सांगतो. तर बुलंद आवाज सध्या घसा बसला आहे आणि त्यामुळे अडचण आहे. महाराष्ट्राच्या साधारणतः 41 सभेमध्ये मी भाषण करून आलो आहे आणि त्यामुळे साहजिकच हा उन्हाळा, सतत भाषणं आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम कुठे ना कुठे गळ्यावर होतो आणि आज मी त्या स्थितीत आहे. आज लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपण सगळे एकत्र आलो. ही निवडणूक देशाची आहे आणि देशाला एक नवीन दिशा देणं, नवीन रस्ता दाखवणं हे करण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. देशामध्ये अनेक पक्ष आहेत.
त्याच्यापैकी भारतीय जनता पार्टी हा एक पक्ष आहे आणि त्यांच्या हातामध्ये देशाचं राज्य आहे. आमचा प्रयत्न हा आहे की त्यांना सबंध देशाचा अधिकार दिल्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांनी पावलं टाकली, निर्णय घेतले, त्यामुळं समाजाचा मोठा वर्ग आज अस्वस्थ आहे. आणि म्हणूनच हे सबंध देशाचं राजकारण योग्य रस्त्यावर कसं आणता येईल त्याचा विचार आम्ही लोक करतो. वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना आम्ही एकत्र बसवलं. इंडिया नावाचं एक नवीन संघटन काढलं आणि हे संघटन काढल्याच्या नंतर परिस्थिती बदलायला लागली. आज केरळमध्ये भाजपचं राज्य नाही, तिथे डाव्या पक्षाचं राज्य आहे. आज तामिळनाडूमध्ये भाजपचं राज्य नाही, त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाचं राज्य आहे. आज आंध्रमध्ये भाजपचं राज्य नाही. आणखीन असे अनेक राज्य आहेत की त्या ठिकाणी भाजपचं राज्य नाही. राज्य आहे कुठं? महाराष्ट्रात त्यांचं राज्य आहे, गुजरातमध्ये त्यांचं राज्य आहे, मध्य प्रदेशमध्ये त्यांचं राज्य आहे, राजस्थानमध्ये त्यांचं राज्य आहे, उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं राज्य आहे, आसाममध्ये त्यांचं राज्य आहे. ही जी यादी मी वाचली तेवढे देश सोडले तर बाकीच्या कुठल्याही ठिकाणी आज भाजपचं राज्य नाही. आणि त्या पार्श्वभूमीवर लोकसभेची निवडणूक होते आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की या देशाच्या जनतेच्या सुखदुःखाची समजूत होणारी नीती ही घेऊन देशाचा कारभार आज करण्याची आवश्यकता आहे आणि तो यशस्वीपणाने करायचा असेल तर भाजपचा पराभव केल्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आहेत, आपल्या भागामध्ये आहेत. त्या पक्षांचं वैशिष्ट्य कुठं दमदाटी देतात, कुठं पाणी देणार नाही म्हणतात, कुठं नोकरी शिकणार नाही म्हणतात.
आणि एक प्रकारे लोकांना दमदाटी देऊन दहशतवादाने लोकांना त्यांना हवाच्या रस्त्याने नेण्याचा प्रयत्न आज देशाचे राज्यकर्ते करतात. आणि म्हणून या गोष्टीकडे बारकाईनं पाहिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मी ठिकठिकाणी हिंडतोय, मला एक गोष्ट दिसते की महाराष्ट्राच्या जनतेने निर्णय घेतला आहे, त्यांना बदल हवा आहे आणि तो बदल भाजपला सत्तेतून उखाडून टाकून नव्या विचाराच्या हातामध्ये तो बदल द्यायचा आहे. आपल्या तालुक्यामध्ये, इंदापूर तालुक्यामध्ये एक वेगळी स्थिती आहे. आज या ठिकाणी माझी खात्री आहे तुम्हा सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीनं आज इंदापूर तालुक्यात तुमच्या हातात सत्ता येईल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. काही लोक दुसरं सांगतात, काही लोक सांगतात, एक आहे त्यांना मी आमदारसुद्धा केलं, त्यांना मंत्री केलं होतं, आणि ते सांगतात. त्यांनी सांगितलं काल मला काही लोक आले द्राक्षाची शेती करतात इंदापूर तुमच्या संसदेच्या वरच्या बाजूला, आणि त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या पक्षाला सहकार्य द्यायचं आहे, तर आम्हाला हे सांगण्यात आलं की तुम्ही जर या लोकांना सहकार्य करत असाल तर तुमच्या शेतीचं पाणी आम्ही बंद करू. अशी गमतीची गोष्ट आहे, शेतीचं पाणी त्यांच्या बापदादांची इस्टेट नाही, आज शेती ते घेऊ खात आहे. मी त्यांना एवढंच सांगू शकतो, अरे मामा जरा जपून काय बोलतो हे लक्षात ठेव, कुणासाठी बोलतो हे लक्षात ठेव, तुला सर्व करायला वेळ लागणार नाही. तुला काय गोष्टी आम्ही केल्या नाही, तुझ्यासाठी काय केलं नाही. गुजरातमधनं औषधा कंपनीच्या एजन्सी त्यांना हवा होत्या, माझ्याकडे आले, मी कुणाला बोलायचं त्यांच्याशी बोललो, मोटार कार याची एजन्सीत मदत पाहिजे, आणखीन काही दुकानं काढायची त्याच्यात मदत पाहिजे. आम्ही असा विचार करतो की लहान कुटुंबातनं, लहान समाजातनं काही लोक येत असतात, त्यांना उभं करण्याच्यासाठी शक्ती देणं, पाठिंबा देणं याची गरज असते आणि ती भूमिका मी घेतली.
पण ती भूमिका घेतली, त्याचा परिणाम त्यांचे पाय आज जमिनीवर राहिलेले आहेत. त्यांचे पाय हे हवेत गेले, त्यांचे डोकं हे हवेत गेले. पण मी एवढं सांगू इच्छितो तुम्हाला, या तालुक्यामध्ये कोणीही सत्तेचा गैरवापर करून तुम्हाला दमदाटी देत असेल तर त्या लोकांना त्यांची जागा दाखवणं हे काम अक्षरशः 1 ते 2 दिवसात आम्ही करू शकतो. आज त्या रस्त्याने जायचं नाही, कृपा करा आणि लोकांच्याशी नीट वागा, नीट बोला, हे मला सांगायची वेळ आहे. हे जे घडतं आहे ते इथंच नाही, आज देशामध्ये घडते. आज मी अनेक राज्यात बघतो. आज झारखंड नावाचं राज्य आहे, त्या झारखंडला आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांनी काही प्रश्न मांडले, सरकारवर टीका केली, नरेंद्र मोदींनी त्यांना आज तुरुंगात टाकले. अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करतात, आरोग्याच्या क्षेत्रात, शेतीच्या क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात अनेक काम त्यांनी केले, अनेक कार्यक्रम राबवले आणि त्यांनी मोदी साहेबांचं धोरण योग्य नाही अशी भूमिका कुठं मांडली तर आज या मुख्यमंत्र्यांना दिल्लीच्या तुरुंगामध्ये टाकले. आज तो जेलमध्ये आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्याला ते तुरुंगात टाकता. हा लोकांचा प्रतिनिधी आहे आणि लोकांच्या प्रतिनिधीला या प्रकारची भूमिका तुम्ही घेता, याचा अर्थ एकच आहे, सत्तेचा माज काही लोकांना चढला आहे. ती सत्ता आणि सत्तेचा माज उतरलं त्याला फार वेळ लागणार नाही. मी खात्री देतो तुम्हाला, ज्या लोकांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आणि ते लोक तुम्हा सगळ्यांना दमदाटी आणखीन काही गोष्टी करत असतील तर तुम्ही यत्किंचित चिंता करू नका. sharad pawar तुमच्या पाठीशी कायम उभा राहील ही गोष्ट या ठिकाणी सांगतो. आणि मला घसा बसल्यामुळं अधिक बोलणं शक्य नाही, पुन्हा कधीतरी येईन आणि सविस्तर बोलीन आणि तुम्हाला लोकांना साथ देईन, एवढंच या ठिकाणी सांगतो. त्यासाठी सुप्रिया सुळे यांची उमेदवारी आज आपल्या पुढे दिली. 3 वेळेला तुम्ही त्यांना निवडून दिला, चौथ्या वेळेला पुन्हा एकदा त्यांना काम करण्याची संधी द्या. त्यांची जी खूण आहे ती खूण लक्षात ठेवा आणि ती खूण लक्षात ठेवून मोठ्या मताने त्यांना विजयी करा, हे तुम्ही करा. गेले काही दिवस मी महाराष्ट्रामध्ये हिंडतोय. जवळपास 30-40 मतदारसंघामध्ये मी गेलो, त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली आणि मला आनंद आहे की ठिकठिकाणी लोकांचा पाठिंबा हा अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतोय. आज या सभेच्यासाठी भोर, वेल्हे, मुळशी या परिसरामध्ये मला आज येता आलं. हा सगळा भाग महाराष्ट्राच्या इतिहासाचा एक घटक आहे. या देशामध्ये अनेक राजे रजवाडे होऊन गेले, त्यांनी इतिहास निर्माण केला आणि तो इतिहास हजारो वर्ष टिकला. आज या भागामध्ये आपण आहोत इथे इतिहास निर्माण झाला आणि त्या इतिहासाचे निर्माते तुम्ही स्वतः, तुमचे वाडवडील, तुमचे आजोबा पंजोबा या सगळ्यांचं योगदान आहे. आणि त्यामुळे हे राज्य एका वेगळ्या दृष्टीनं जगात पाहिलं जातं. आज काय दिसतं आपल्याला? हे राज्य कुणाचं आहे? हे राज्य जनतेचं आहे. या देशामध्ये अनेक राजे रजवाडे होऊन गेले, त्यांच्या हातात सत्ता होती, ती लोकशाहीच्या राज्यामध्ये राहिली नाही. पण देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलो तर जे राजे होते त्यांच्याबद्दलची चौकशी केली तर लोक आदराने सांगतात की यांनी इतिहास घडवला. आणि त्या इतिहास घडवणाऱ्या लोकांचे प्रतिनिधी तुम्ही आज या ठिकाणी भर उन्हामध्ये हजारोच्या संख्येनं बसलेलं आहे. तुम्हा सगळ्यांचं स्वागत करणं हे माझं कर्तव्य समजतो. राजे खूप होऊन गेले, पण एक गोष्ट सांगा, अनेक वर्ष होऊन गेली, 300 वर्षापेक्षा जास्त वर्ष होऊन गेली, आणि इतकी वर्ष होऊन गेल्यानंतर कोणत्या राजाचं नाव जनतेच्या अंतःकरणात आहे? आणि तुम्ही काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत गेला तर एकच नाव लक्षामध्ये राहतं आणि त्यांचं नाव शिवछत्रपती. शिवछत्रपती हे नाव लोकांच्या लक्षात राहतं. आणि त्यांनी जे राज्य उभं केलं ते राज्य स्वतःचं नव्हतं. त्यांच्या राज्याला कधी भोसल्यांचं राज्य म्हणून उल्लेख झाला नाही. जसं काही ठिकाणी दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य होतं, चंद्रगुप्ताचं राज्य होतं, आणखी कोणाची राज्य होती, पण महाराष्ट्राच्या या राज्याला कोणी भोसल्यांचं राज्य म्हणून त्याचा उल्लेख केला नाही. हे हिंदवी स्वराज्य, हे रयतेचं राज्य, हे जनतेचं राज्य आणि म्हणून जनतेचं राज्य प्रस्थापित करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे समजून शिवछत्रपतींनी एक इतिहास घडवला. आज स्थिती बदलली, आज लोकशाही आली आणि या लोकशाहीचा अधिकार नरेंद्र मोदींच्याकडे आहे. अपेक्षा अशी होती की सत्ता हातात आल्यानंतर हे ग्रस्त त्या सत्तेचा वापर तुम्हा सगळ्यांच्या संसारामध्ये काही परिवर्तन करण्यासाठी करतात, पण प्रत्यक्ष काय घडलं? प्रत्यक्ष हे घडलं नाही. आज त्यांनी जे राज्य हातामध्ये घेतलं ते राज्य त्यांना हवं त्या पद्धतीनं चालवण्याचा निकाल त्यांनी घेतला. अनेक उदाहरणं सांगता येतील, अनेक निर्णय त्यांनी घेतले आणि हे निर्णय सामान्य माणसाच्या भल्यासाठी नाही. आज आपण सांगू शकतो की लोकशाहीमध्ये लोकांनी काही राज्य निवडली. आज झारखंडसारखं राज्य आहे, त्या राज्यामध्ये आदिवासींची लोकसंख्या आहे, तिथं आदिवासी मुख्यमंत्री आहे आणि आदिवासींचं राज्य त्या ठिकाणी आदिवासींनी उभं केलं. आज जे देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांनी ते राज्य एका दिशेने आपल्या हातात घेतलं. तो जो मुख्यमंत्री आहे त्याला सत्तेवरून बाजूला काढली. आज दिल्ली ही देशाची राजधानी. आज त्या देशाच्या राजधानीमध्ये अरविंद केजरीवाल नावाचे ग्रस्त हे राज्यकर्ते आहेत, उत्तम राज्य चालवतात. दिल्लीकर त्यांच्या कारभारावर अत्यंत खुश आहेत. एखाद दुसरी कुठली तरी गोष्ट ज्याच्यामध्ये त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली, त्याचा परिणाम आज केजरीवाल तुरुंगामध्ये टाकलेले आहे. आणि म्हणून लोकांचे प्रतिनिधी, लोकांनी निवडून दिले, त्यांना तुरुंगात टाकायचं, सत्तेचा गैरवापर करायचा आणि हा देश हुकुमशाहीच्या रस्त्याला न्यायचा, हे सूत्र घेऊन आज मोदी पुढची पावलं टाकतायत. आणि त्याला उत्तर द्यायचं असेल तर त्यांना 100% त्यांचा पराभव करणं हे काम उद्याच्या निवडणुकीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. सुप्रियाताई सुळे तीनदा तुम्ही त्यांना निवडून दिलं. माझी खात्री आहे की त्यांना पुन्हा एकदा तुम्ही संधी दिल्यानंतर ते हे राज्य कसं चालवायचं याबद्दलचा आदर्श तुम्हाला लोकांच्या समोर ठेवील. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, सुप्रिया सुळे यांना मोठ्या मताने विजय करा. त्यांची जी खूण आहे, फिफाने वाजवणारा मनुष्य, त्याच्यासमोरचं बटन दाबा आणि एक नवीन इतिहास या राज्यात आणि देशामध्ये तयार करण्याच्यासाठी हा महाराष्ट्राचा तुमच्यासारखा फत्या मजबूतीनं उभं राहील अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब.